नमस्कार माझे फॉलोअर्स, आदिवंश प्रकृती जीवन चॅनल आणि श्री गणेश कॉम्प्युटर कुडावद यांच्यातर्फे आपलं हार्दिक स्वागत आहे. मी आहे विजय चव्हाण आणि आपण पाहत आहात आदिवंश प्रकृती जीवन चॅनल. तर मी आज माझ्या फॉलोअरांसाठी बँक ऑफ महाराष्ट्राचं ए टी एम पिन कसं तयार करायची ती मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला पाहूया आजचा नवीन अपडेट, बँक ऑफ महाराष्ट्राचा ए टी एम पिन कसं तयार करायचा ते माझे खास बँक ऑफ महाराष्ट्राचे फॉलोअरांसाठी. तर चला पाहूया. तर मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्राचं ए टी एममध्ये जाऊन प्रथम आपलं जे ए टी एम कार्ड आहे ते अशा प्रकारे येथे ए टी एम कार्ड टाकावे. ए टी एम कार्ड टाकल्यानंतर ए टी एमची पुढील प्रोसेस येईपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. त्यानंतर आपल्याला स्क्रीनवर अशा प्रकारे दिसून येईल
हमारी सुरक्षित और सुरक्षित एटीएम सेवाओं का अनुभव करने के लिए स्वागत करते हैं।
आणि अशा प्रकारे दिसल्यानंतर आपल्यासमोर दु-, उजव्या बाजूला दोन ऑप्शन येतील. त्यापैकी वरील, वरील ऑप्शनला क्लिक करायचं आहे किंवा वरील जे काही एक नंबरवरील बटन आहे त्याला दाबायचं आहे.
प्रिय समय में अधिक लोगों को ढूंढते हैं।
दाबल्यानंतर आपल्या अकाउंटला जो मोबाईल नंबर जोडलेला असेल त्याला आठ तासाचा आठ किंवा लगेच दहा मिनिटानंतर एक ओ टी पी येईल.
अन्य कृपया कतार से बाहर प्रतीक्षा करें। को ढूंढते हैं। अन्य कृपया कतार से बाहर प्रतीक्षा करें।
तो ओ टी पी आल्यानंतर नवीन ए टी एम टाकायचा आहे आणि आता खालच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे.
प्रिय ग्राहक, दूरी बनाए रखें।
त्यानंतर आपल्या मोबाईलवर आलेला ओ टी पी येथे आपल्याला टाकायचा आहे आणि तो ओ टी पी टाकल्यानंतर पुढील प्रोसेस येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला स्क्रीन दिसून येईल. ओ टी पी आपल्याला सहा अंकी टाकावा लागेल. तो ओ टी पी टाकल्यानंतर पुढील प्रोसेस येईपर्यंत आपल्याला थांबावे लागेल. त्यानंतर आपल्याला न्यू पिन टाकावा लागेल. हा पिन असा आहे फॉलोअर्स, की हा पिन आपण कोणत्याही ए टी एममध्ये जाऊन आपलं हे ए टी एम टाकून पिन जी सेट केलेली असेल ती पिन आपल्याला लक्षात ठेवावी लागेल, जेणेकरून आपल्याला पैसे काढताना कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
प्रिय ग्राहक, हम एक समय में अधिक लोगों को ढूंढते हैं। अन्य कृपया कतार से बाहर प्रतीक्षा करें। प्रिय ग्राहक, दूरी बनाए
ही पिन दोन वेळा टाकून पुढील ऑप्शन अशा प्रकारे येईल आणि ती पिन तयार झाल्यानंतर आपण कोणत्याही ए टी एममध्ये जाऊन पैसे काढू शकतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
प्रिय ग्राहक, हम एक समय में अधिक लोगों को ढूंढते हैं।
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आदिवंश प्रकृती जीवन चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करा.
अन्य कृपया कतार से बाहर।
धन्यवाद.